माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयात गटारीचे पाणी ओतून केला निषेध अधिकारी यांचा कारभार चव्हाट्यावर माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आणि ग्रामविकास अधिकारी यांच्या कक्षात गटारीचे पाणी ओतून ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चव्हाट्यावर आणल्याची तीव्र प्रतिक्रिया भाजपचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी दिली माधवनगरमधील वार्ड क्रमांक तीन मध्ये गटारीची पाईप फुटून गटार तुंबत आहे त्या गटारीचे अशुद्ध दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या घरात जात असल्याचा तक्रार अर्ज पंचवीस एप्रिल रोजी भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी माधवनगर ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांना दिले होते या अर्जात आठ दिवसात काम न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयात गटारीचे पाणी टाकू असा इशाराही निकम यांनी दिला होता मात्र दिवस उलटूनही काम न करता अधिकारी फक्त आश्वासन देऊन टोलवाटोलवी करीत असल्याने सुमित निकम यांनी गटारीचे निक पाणी ग्रामपंचायत कार्यालय आणि ग्रामविकास अधिकारी कक्षामध्ये फेकून ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चव्हाट्यावर आणला आहे

ही पाईप बदलली जात नाही तोपर्यंत रोज एक पाटली गटारीची बट, घाण आणून ग्रामपंचायत कार्यालयात वतली जाईल मी तुम्हाला अर्ज देऊन किती दिवस आले आव कशाची मीटिंग करता साहेब इथे लोकांच्या घरात पाणी चालले हे असं काय तुमचं हे धंद बरोबर नाही बघा तुमचं कार्यालय सुद्धा केलंय घाण मी तुम्हाला तसं बघा तुम्हाला जर लोकांशी काय घेणं देणं नसेल काही लोकांनी जर घाणीत राहावं असं तुमची इच्छा असेल तर तुम्ही पण घाणीत राहायचं तुम्ही उद्या या नाही तर येऊ नका तुम्ही आला नाही तरी चालते पण लोकांना तुम्ही घाणीत काय ठेवलंय अहो कुणाला सांगताय तिथं कोण एक सदस्य लक्ष देत नाही का सरपंच हा मग तुम्ही सेवा करा ना फोन बोलवायची काम तुम्हाला अर्ज देऊन दहा वेळा तुम्हाला फोन उघडत हे लवकरात लवकर झालं पाहिजे नाही तर रोज एक बादली आणून तुमच्या कार्यालयात वतणार नाही हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत रोज एक बादली फिरले आणून वतणार आणि आता कोंडी सांगणार नाही त्या लोकांनी कठीण राहायचं का बठ्ठीच पाणी त्यांच्या घरात चालले अहो दोन पायपा घालायचं काम आहे तुम्ही दोन पाइपा तुम्हाला घालायचं होत असेल तर फुडून पावत तुम्ही अहो सांगून तुम्ही सांगताय नसतो मला दहा वेळा सांगितलं पण झालंय का ते पण काम झालं का तुम्ही किती दिवस लावलं मग मग साधी किरकोळ काम करतोय दोन पाईपा घालायचे तुमचं काम झालं पाहिजे ជាទាក់កម្តានៅ